अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आता सन्माननीय माजी मंत्री महोदय यांनी आपल्या समोर जी व्यथा आणि वेदना व्यक्त केली, खऱ्या अर्थाने सगळीकडे पूर आलेला आपण पाहतो, पूरग्रस्तांचं दुःख आपण पाहतो आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर ते दिसतं आहे. आला पाऊस पाऊस आला सुगीच्या दिसात, आपण म्हणतो की नाही, आला पाऊस पाऊस आला सुगीच्या दिसात. मित्र हो, आवडलं की टाळ्या द्यायच्या. आला पाऊस पाऊस आला सुगीच्या दिसात, माती कालविली त्याने हातामधल्या घासात, माती कालविली त्याने हातामधल्या घासात.
वा, क्या बात.
यानंतर पुढचं सूत्रसंचालन डॉक्टर संतोष आडे आणि विजय जाधव.
धन्यवाद सर. खरं तर या नवरात्र महोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि आज पौर्णिमेचा मुहूर्त साधून कोजागिरी पौर्णिमा आपण या ठिकाणी सादर करत आहोत. आणि या मोहपुरी नगरीमध्ये सर्व, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावर असलेले कवी, सर्वांचं हे साहित्यप्रेमी आणि आमच्या ग्रामीण संस्कृतीचे रक्षक यांना माझा विनम्र नमस्कार. त्याचबरोबर आज या पवित्र मंचावर आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आपल्या मातीतल्या ओल्या सुगंधाची, आपल्या गावठी जीवनाची आणि आपल्या भावनाची कविता मांडण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. कविता काय असते मित्रांनो? कविता नांगराचा फाळ असते. कविता नांगराचा फाळ असते. कविता भजनातील टाळ असते. कविता नांगराचा फाळ असते. कविता भजनातील टाळ असते. कविता मातीशी जोडणारी नाळ असते. कविता या काळ्या आईला पिकवणार मान माझ्या शेतकरी बापाची हीच घामाची असते कविता. हीच कविता या ठिकाणी आपण सादर करणार आहोत. या कवितेचं सुरुवात करण्यासाठी आपल्या पोलीस ठाण्याचे गायक, ज्यांनी महाराष्ट्रभर आपलं नाव नाव लौकिक कीर्तनाच्या रूपातून लावलेलं आहे, असे माननीय योगेशजी गायके, योगेशजी गायके सरांना मी विनंती करतो की पंढरीचा विठ्ठल ही कविता आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत. खरं तर विठ्ठल आम्हाला, आमच्या शेतकरी बापांना या शेतीमध्ये सातत्याने दिसत असतं आणि हीच आशा आशाची कविता या ठिकाणी घेऊन येत आहे. खरं तर आज खूप महापुराने भयंकर थैमान घातले आहे. शेतकऱ्याच्या संघर्षाची आणखी किती परीक्षा पाहावी, या ओल्या दुष्काळाने अजून किती शिक्षा द्यावी, अजून किती शिक्षा द्यावी. यानंतर मी निमंत्रित करतो माननीय योगेशजी गायके साहेबांना, त्यांनी आपली रचना सादर केली.
धन्यवाद सर. तुझ्या विना रे पांडुरंगा मजला कसलं करमत नाही.
वा, समोर या सर. विनंती करतो की इकडे भरपूर आपल्या भगिनी बसलेल्या आहेत.
तुझ्या विना रे पांडुरंगा मजला कसलं करमत नाही, एकदा तरी माझ्या हरी भेट मजला देशील काय?
वा
अरे एकदा तरी माझ्या हरी भेट मजला देशील काय? ज्ञानोबाचे तुकोबाचे अभंग तो,
वा
देवा तुझ्या भक्तीचार कविता मी करतो. सर्वात पहिले कवी म्हणजे आमचे संत आहेत. ज्ञानोबाचे तुकोबाचे अभंग मी गातो, देवा तुझ्या भक्तीचार कविता मी करतो. तुझ्या विनार पांडुरंगा मन हे कोठ लागत नाही, तुझ्या विनार पांडुरंगा मन हे कोठे लागत नाही, एकदा तरी माझ्या हरी भेट मजला देशील काय? एकदा तरी माझ्या हरी भेट मजला देशील काय?
वा वा वा, क्या बात.
धन्यवाद
धन्यवाद सर, खूप छान विठ्ठलाच्या.
आदरणीय सर, खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी सर्व जे जमलेले आहेत त्यांचेही सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज कोजागिरी पौर्णिमा आहे. शरद ऋतूमध्ये असणारा हा चंद्रमा प्रकाशमान झालेला आहे. असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णानं अत्यंत प्रेमानं बासरी वाजवली आणि म्हणून सर्व असणारे ज्या गायी आहेत त्यांना पाना फुटला. गवळ्यांना ते दूध काढलं आणि संध्याकाळी ते दूध तापवलं आणि मग त्या दुधावर त्या शरद ऋतूतील असणाऱ्या चंद्रमाचे असणारे किरण पडले आणि मग ते दूध सर्वांनी सेवन केलं. असं म्हटलं जातं की हे आरोग्यासाठी अत्यंत फलदायक अशा प्रकारचं आजचं असणारं दूध, आणि म्हणून संपूर्ण भारतामध्ये अत्यंत उत्साहामध्ये ही असणारी कोजागिरी पौर्णिमा पार पाडली जाते. आणि ही कोजागिरी पौर्णिमा पार पाडण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी आवर्जून सांगेल, मी कवी म्हणजे आता सर्वांनी मला कवी म्हणून संबोधलंय, परंतु मज पामर आहे काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी, पायातील असणारी मी वाहन आहे. माझ्यासमोर सर्व असणारे मान्यवर अत्यंत मोठे विद्वान असे मंडळी आहेत समोर बसलेले, वर स्टेजवरही बसलेले आहेत. प्रत्येकाचं नाव आदरानं घ्यावं वाटतं, परंतु मला वेळ कमी असल्यामुळं मी ते प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. परंतु मी कुठला कवी हो, कवी तर माझे ज्ञानोबाराय आहेत, कवी तर माझे तुकोबाराय.